लावड्या चालला ना चल नाही काय लावड्या चालला ना चल नाही काय.
पोलीस आयुक्तांची पाठ फिरताच सावता नगर येथे कोयते घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न. नाशिक येथे दिनांक पाच डिसेंबर रात्री दहा वाजेच्या सुमारास सावता नगर येथे काही टवाळखोरांकडून परिसरात हातात नंगे कोयते घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न, शिवाय ये जा करणाऱ्या काही नागरिकांना देखील या टवाळखोरांनी जखमी केल्याचेही बोललं जात आहे. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून रात्री उशिरा परिसरातील काही नागरिकांनी अंबड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आरोपींना लवकरात लवकर अटक करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार सावतानगर बस स्टॉप समोर असे टवाळखोर आणि सराईत गुन्हेगार कायमच उभे असतात आणि असा प्रकारही काही नवीन नाही. रोजच अशा प्रकारच्या घटना घडत असतात, परंतु बरेच लोक या गुंडांच्या दहशतीला घाबरून पोलीस स्टेशनला सुद्धा जात नाही आणि निमूटपणे सहन करतात. म्हणून या गाव गुंडांची हिंमत वाढत चाललेली आहे. तसेच पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर देखील प्रश्नचिन्ह ठेवत कुणी फोन केला तर पोलीस फक्त येतात आणि सायरन वाजून निघून जातात, अशा प्रकारचा आरोपही करताना दिसून येत आहे. घटनेनंतर पोलिसांची चाहूल लागताच सर्व आरोपी फरार झाले असून अंबड पोलिसांची टीम आरोपींचा शोध घेत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.